मी या ठिकाणी आलोय एक पक्ष म्हणून नाहीये, पण कुठेतरी शेतकऱ्याचा मुद्दा मांडताना एखादा माणूस उपोषणाला बसत असेल तर महाबाप शेतकरी आहे. माझ्याकडे येणारे पोरं शेतकऱ्याचे आहेत, ज्याच्या जीवावर मी क्लास घेऊन फॉर्च्युनरमध्ये फिरायलो त्याची कृतज्ञता म्हणून एका शेतकऱ्याचं पोरग या नात्यानं मी इथं आलोय. नाहीतर त्याच्यात पुन्हा आमचंही लेबल कुठतरी राजकारणी लोकांसोबत जोडल्या जाते. या ठिकाणून एक ग्वाही दिलो, कुठल्याही पक्षाचा रुमाल ज्या दिवशी कांगणे सरच्या गळ्यात दिसला, कुठल्याही पक्षाचा प्रवक्ता म्हणून कुठल्या स्टेजवर दिसलो, कुठल्याही नेत्याबद्दल राजकारणाच्या प्रवासामध्ये प्रचार करताना दिसलो, तर जिथं तू भाषणाला उपस्थित असेल तिथं ईट घेऊन मला फेकून आणायची. विद्यार्थ्याचा मुद्दा असेल, माझ्या बाप शेतकऱ्याचा मुद्दा असेल, तेव्हा वाघ हा कधी मैदानात असेल, हा शब्द इथून द्यायला. चला थोडी शांतता बाळगा. पहा लक्षात घ्या, महाराष्ट्रातलं असं एकमेव आंदोलन आहे की ज्याचा बाप उपोषणाला बसलेला आहे, सोबत त्याचं पोरगं पण उपोषणाला बसले, असं एकमेव आंदोलन म्हणजे बच्चू भाऊ आणि त्याच्या मुलासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. त्यानंतर 51 जण इथं उपोषणाला बसले, त्यामध्ये एक वयोवृद्ध आजी आली होती जिची शुगर 450 पेक्षा अधिक आहे. म्हणून विनंती आहे, इथं पाठिंबा देणाऱ्या संघटना असतील, पाठिंबा देणारे नेते असतील, केवळ सहज फोटो काढून इथून जाऊ नका, तर तुमच्यासोबत 10-12 कार्यकर्ते इथं आणा, ते इथं सोडा. आपली गर्दी ह्या दलिंदर सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे. आपल्या मागण्या काय आहेत? मेन काय माहितीये का, बच्चू भाऊ येणारा काळ तुमचाच आहे, पण होतंय काय माहितीये का, आम्ही फेसबुकला खाली कधी पाहिलं तर ज्याचा बाप रुमणं घेऊन सध्या पेरणीच्या मागे लागलेला आहे, पाऊस कधी पडतोय, त्याच्यानंतर खताचे भाव वाढलेले आहेत, तेच भिकारचोट खालून सरकारची बाजू घेऊन आपल्या शेतकरी बापाच्या विरोधात कमेंट करत असेल तर असे बांडगुळं झोपेत मेलेले भले सारे. म्हणजे प्रश्न काय व्हायला, दुखायले म्हशीचं इंजेक्शन वघारील नको. बच्चू भाऊ इथं उपोषणाला बसले त्याला बंगला पाहिजे म्हणून नाहीये, बच्चू भाऊ इथं उपोषणाला बसले त्याला भली मोठी कार पाहिजे म्हणून नाहीये. आणि मी तर विनंती करतो एक लहान भाऊ म्हणून बच्चू भाऊंना, येणाऱ्या काळात तुम्ही आमदार मंत्रीपदाचं स्वप्नही पाहू नका. फक्त जर तुम्ही शेतकऱ्याची बाजू, विद्यार्थ्याची बाजू, वंचितांची बाजू, ज्यांच्यावर अन्याय होतो त्याची बाजू म्हणून रस्त्यावर उभे राहिले, येणाऱ्या काळात प्रत्येक घरामध्ये देव्हाऱ्यात तुमचा फोटो असणार आहे. फक्त तुम्ही किंग मेकर व्हा, किंग व्हायची काहीच गरज नाहीये. कारण काय माहितीये का, आपल्या गरीबाचा फार मोठा एक प्रश्न आहे. माझ्यापैकी एखादा गरीब असेल आणि त्यानं स्वप्न राजकारणाचं पाहिलं की ज्याचं चार आण्याचं घर नाही का, तेच भिकारचोट खालून संदेश देते. म्हणजे आपण गरीब आहे पण आपल्याला बोकांडीवर घ्यायला कोण आवडायला श्रीमंत. हे परिवर्तन करणं कुठेतरी बदलावं लागेल. अरे या महाराष्ट्रात 288 आमदार आहेत, काही काही दलिंदराचे त्या विधानसभा मतदारसंघात नाव माहित नाहीत. 288 आमदार आहेत, त्याच्या दलिंदराचे त्याच्याच मतदारसंघात नाव माहित नाहीत. बायको उभी आहे का नवरा उभा आहे का, ते निवडून आले का सून निवडून आली, त्याचा तेल ताळमेळ नाही. अरे पण 288 मतदारसंघात जरी आमचा माणूस सध्या आमदार नसेल, पण एक गोष्ट लक्षात घ्या, एक जीत से कोई सिकंदर और एक हार से कोई फकीर नहीं होता. येणारा काळ आपला आहे. बच्चू भाऊसाठी एवढंच म्हणेल, अरे कई हार बाकी है, कई जीत बाकी है, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. मी या ठिकाणी आलोय एक पक्ष म्हणून नाहीये, पण कुठेतरी शेतकऱ्याचा मुद्दा मांडताना एखादा माणूस उपोषणाला बसत असेल तर महाबाप शेतकरी आहे. माझ्याकडे येणारे पोरं शेतकऱ्याचे आहेत, ज्याच्या जीवावर मी क्लास घेऊन फॉर्च्युनरमध्ये फिरायलो त्याची कृतज्ञता म्हणून एका शेतकऱ्याचं पोरग या नात्यानं मी इथं आलोय. नाहीतर त्याच्यात पुन्हा आमचंही लेबल कुठतरी राजकारणी लोकांसोबत जोडल्या जाते. या ठिकाणून एक ग्वाही दिलो, कुठल्याही पक्षाचा रुमाल ज्या दिवशी कांगणे सरच्या गळ्यात दिसला, कुठल्याही पक्षाचा प्रवक्ता म्हणून कुठल्या स्टेजवर दिसलो, कुठल्याही नेत्याबद्दल राजकारणाच्या प्रवासामध्ये प्रचार करताना दिसलो, तर जिथं तू भाषणाला उपस्थित असेल तिथं ईट घेऊन मला फेकून आणायची. विद्यार्थ्याचा मुद्दा असेल, माझ्या बाप शेतकऱ्याचा मुद्दा असेल, तेव्हा वाघ हा कधी मैदानात असेल, हा शब्द इथून द्यायलोय. आम्हाला सरकारशी घेणं नाहीये, कारण व्हायला काय माहितीये का, सध्या प्रॉब्लेम असा आहे, विरोधात बाजू मांडायची कोणा, अर्बन नक्षलाइट नावाचा एक प्रकार आला आहे.
छोट्या मोठ्या संघटना दाबण्याचा प्रयत्न केला आहे, पण बच्चूभाऊ ताण घ्यायचा नाही. सूर्याला देखील झगडावं लागते. राह संघर्ष की जो चलता है वही संसार को बदलता है, जिसने रातों से जंग जीती है सूर्य बनकर वही निकलता है, सूर्य बनकर वही निकलता है. आज थोडे आपले दिवस वाईट आहेत. आणि तुम्ही पण इथं बसलेल्यांना सांगतो, हे 51 सोडून बाकीचे बढियापैकी नाश्ता बिस्ता करून इथं आले, तुमच्यामधला दोष दिसला पाहिजे, चेहऱ्यावरलं तेज दिसलं पाहिजे. गुतं कोणी घेतलं नाही, आपल्या घरात आपल्या आजाचा फोटो नाही, कारण आपल्या आजानं घरासाठीच काहीतरी केलं, गावासाठी काही दतुरा केलेलं नाही. येणाऱ्या काळात ही लोक मोठी का होतात? आणि आपल्यासाठी त्यांचा लढा आहे. 288 आमदाराची नावं आपल्याला माहित नाही, पण त्यामध्ये आमदार नसताना आपल्या भाऊचं नाव घराघरात कानाकोपऱ्यात आहे का? काम ऐसा करो की नाम हो जाए, तो नाम ऐसा करो की नाम सुनते काम हो जाए. काम कोणाचं चालू आहे? शेतकऱ्यांचं. काय मागणं आहे? कर्जमाफी. अरे मग तुमच्या इथं विजय मल्ल्या येतो, 1100 कोटी कर्ज घेतो, लंडनला जातो, 25 वर्षाची नवी पोरगी बायको करतो, ते तुमच्या उरावर बसलेला चालतंय. मग इथं शेतकऱ्याच्या कर्जमाफीवाला काय झडपणी आली रे तुम्हाला? राजकारणामध्ये तुमच्या गप्पा तर लयच भारी होत्या ना बाबा. मग सरकारी विरुद्ध बोललं की पुन्हा तुमच्या पुढे लाग लागती. विषय काय आहे की आज नाहीये, पण संघर्ष करण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि म्हणून एक विनंती आहे, आपल्या समाजासाठी कोणी बोललं पाहिजे, आपल्या समाजासाठी कोणी चाललं पाहिजे, समाजासाठी कोणी रस्त्यावर आलं पाहिजे. आणि आपल्याला बोलता येत नसेल, चालता येत नसेल, लिहिता येत नसेल, वाचता येत नसेल, समाजासाठी रस्त्यावर येता येत नसेल, तर जो माणूस या समाजासाठी रस्त्यावर येतो त्याच्या पाठीमागं उभं राहता आलं पाहिजे. ही कळकळीची विनंती आहे. मी या ठिकाणी एक विद्यार्थ्याची बाजू देखील घेऊन आलोय. बच्चूभाऊ, आमचा एक प्रॉब्लेम आहे. या गव्हर्नमेंटने एक परीक्षा आणली पहा, TCS. आणि या TCS मध्ये हे गव्हर्नमेंट काय करायला, एका पोराला एक फॉर्म भरण्यासाठी 1000 रुपये घ्याले, एक फॉर्म भरण्यासाठी 1000 रुपये घ्याले. याच्या अगोदर महाविकास आघाडी सरकार होतं, त्यानं मात्र आमचा कार्यक्रम केला, त्यानं आमची फीस काय केली, महापोर्टल मार्फत 700 पर्यंत नेऊन घातली होती. आणि आता 1000 रुपये TCS ने फीस केलेली आहे. जो इतर मागास प्रवर्गामध्ये असेल तर 900 रुपये फीस आहे. अरे मग ग्रामीण भागामध्ये त्याचा बाप 300 रुपयांना रोजानं जातो, त्या पोराला 5 फॉर्म भरायचे असेल तर 5000 रुपये आणायचे कुठून, हा फार मोठा प्रश्न आहे. पण आमची ती पण एक मागणी आहे. त्यानंतर पेपर फुटतात, त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेब म्हणतात तलाठी भरतीत घोटाळे झाल्यावर आम्हाला पुरावे द्या. अरे बाबा, कॅमेरा घेऊन माबाप तिथं उभा नव्हता, DVR तुमच्याकडे, CCTV कॅमेरे तुमच्याकडे, त्यानंतर आमच्या पोरांना अभ्यास करायचा, आमच्या पोरांना फॉर्म भरायचा, आणि एवढं होऊन तुम्ही जर पुरावे मागत असाल तर मग 5 वर्ष फक्त आमच्या भोकांडीवर बसायला येऊ नका. काहीतरी आमच्या गोरगरीब प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे, ते देखील मार्गी लावा. अनेक पेपरमध्ये घोटाळे झालेत, त्या विद्यार्थ्याची बाजू म्हणून, ह्या शेतकऱ्याची बाजू म्हणून <clears throat> सदैव विद्यार्थ्याच्या वतीनं तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. येणाऱ्या काळात सरकारला विनंती आहे, शेर घायल हो सकता है, शेर घायल हो सकता है, दो पाव पीछे भी आ सकता है, लेकिन उसकी छलांग बहुत अलग रहती है. त्यामुळं 4 दिवस उपोषण म्हणजे 72 तास ओलांडून गेलेत. उपोषण म्हणजे साधी सुधी गोष्ट नाहीये. या ठिकाणी लक्षात घ्या, जखमा तयार होतात, अशक्तपणा येतो, एवढे लोक बोलतात तेव्हा माणूस चिडचिड होतो. हे आपल्यासाठी नाही यवन, हे कुठल्या समाजासाठी नाही, हे कुठल्या जातीसाठी नाही. या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात, शेती पिकवणाऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. तो पोशिंदा जगला पाहिजे, त्याच्यावरली कर्जमाफी झाली पाहिजे, त्याच्या लेकराला न्याय भेटला पाहिजे. यासाठी आपला वाघ मैदानात आहे. आपला वाघ सध्या अन्नत्याग करून 4 दिवस झाले उपोषण करतोय. म्हणून विनंती एक आहे, या ठिकाणी थोडं शांततेचं वातावरण बाळगा. त्यानंतर कोणाच्या निगेटिव्ह मेसेजला बळी पडू नका. आणि भाऊ तुम्हाला देखील विनंती आहे, सरकार डेंजर आहे, अनेक आंदोलन यांना दडपून टाकलेले आहेत. त्यानंतर छोट्या मोठ्या संघटना देखील दडपून टाकण्याचं काम करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. फक्त विनंती आहे की तुम्ही किंग मेकर व्हा, नव्या युवकांना संधी द्या, आपले लोक उभे करा. आणि तुम्हालाही विनंती आहे, आपण गरीब असताना गरीबाचा सन्मान करा, आपल्या लोकांना मोठे करा. येणाऱ्या काळात येतील, डायलॉग मारतील, बोलतील, बोलबच्चन देतील, जातीवरून धर्मावरून भांडणं लागतील, पण आपला एकच धर्म आहे, तो धर्म मरता कामा नये. तो धर्म आपला भारतीय आहे आणि आपली जात सध्या शेतकरी आहे, कारण या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. ती भूमिका सदैव स्मरणात ठेवसाल. मी ढवळे सरांच्या वतीनं या ठिकाणी येण्याचा योग आला. येणाऱ्या काळात बच्चू भाऊचं कुठलंही आंदोलन असेल तर एक विद्यार्थी, विद्यार्थ्यांची बाजू या नात्यानं त्यांचा मोठा भाऊ म्हणून सदैव तुमच्या सोबत असेल, हा शब्द या ठिकाणाहून द्यायलो. आणि आपल्यामध्ये आवाजात धमक असली पाहिजे. या ठिकाणी बहुसंख्य युवक आहे आणि युवक म्हणल्यावर त्याच्यामध्ये जोश असला पाहिजे, त्याच्यामध्ये चेतना असली पाहिजे, म्हणून आपला जोरदार नारा झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, <clears throat> doctor Babasaheb आंबेडकरांचा इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की, वंदे. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.